नमस्कार, मी संघमित्रा. Sanghmitras Recipeमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. आज मी मुलांच्या शाळेच्या डब्यासाठी shepuchibhaji बनवणार आहे. येस, मुलांच्या डब्यासाठी. मला माहिती आहे लहान मुलांनाच काय मोठ्यांना देखील shepuchibhaji विशेष अशी आवडत नाही, पण इथं मी ज्या पद्धतीनं भाजी बनवणार आहे ना, तर मोठीच काय लहान मुलं देखील ही भाजी आवडीने खातात. चला तर मग बनवायला सुरुवात करूयात. सगळ्यात सुरुवातीला मी ते एक judi shepuchibhaji घेतली. shepuchibhaji सुरुवातीला व्यवस्थित निवडून घ्यायची. याच्यामध्ये काही गवत किंवा दुसरी भाजी काही असेल तर काढून टाकायची आहे. भाजी स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि याच्यामध्ये ह्या पद्धतीने अशा थोड्या कोवळ्या काड्या असतील तर त्या राहू दिल्या तरी चालतील. भाजी स्वच्छ धुतल्यानंतर बारीक कट करून घ्यायची आहे. आता फोडणीसाठी गॅसवर मी एक पॅन ठेवून घेतला आहे. पॅन हलकासा गरम झाला की त्याच्यामध्ये 1.5 चमचा तेल घालून घ्यायचं आहे. तेल चांगलं तापू द्यायचं आहे. तेल चांगलं तापलं की याच्यामध्ये 1 टीस्पून जिरे घालून घ्यायचे. जिरे चांगले फुलू द्यायचे आहेत. जिरे चांगले फुलले की याच्यामध्ये एक मी मीडियम साईजचा बारीक कट केलेला कांदा घालून घेते. त्याच्यानंतर 5-6 लसणाच्या पाकळ्या बारीक कट करून त्या देखील याच्यात घालून घेते. तुम्ही लसूण असा बारीक कट करण्याऐवजी ठेचून घातला तरी चालेल, त्याने फ्लेवर खूप छान येतो. आता बरेच जण पालेभाज्यांमध्ये कांदा घालत नाहीत, तेव्हा ज्यांना कांदा नाही आवडत त्यांनी कांदा नाही घातला तरी चालणार आहे, पण कांद्याने भाजीला चव खूप छान येते. कांदा मीडियम टू हाय फ्लेमवर गुलाबी रंगावर परतून घ्यायचा आहे. कांदा या पद्धतीने हलकासा ट्रान्सपरंट व्हायला लागला की गॅसची फ्लेम आता कमी करायची आणि याच्यामध्ये लसूण आणि मिरचीचा ठेचा घालून घ्यायचा आहे. इथं मी 3 ते 4 हिरव्या मिरच्या आणि 7-8 लसणाच्या पाकळ्या घेतल्या होत्या, त्याचा ठेचा बनवून घेतला आहे, तो याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे. व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आहे. मिनिटभरासाठी परतून घ्यायचं आहे. मी इथं पाववाटी मुगाची डाळ गरम पाण्यामध्ये 10 मिनटं भिजवून घेतली होती, ती डाळ देखील याच्यामध्ये घालून घ्यायची. थोडंसं गरम पाण्यामध्ये डाळ भिजवली म्हणजे लवकर भिजते आणि डाळीचं प्रमाण आता तुमच्या आवडीनुसार थोडंसं कमी किंवा जास्त केलं तरी चालेल. सगळं एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. पाव चमचा हळद घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस कमीच ठेवायचा आहे. आता याच्यामध्ये 2 टेबलस्पून पाणी घालून घ्यायचं आहे, त्याच्यामुळे डाळ थोडीशी सॉफ्ट होईल. जास्त पाणी घालायचं नाही, फक्त 1 ते 2 चमचा पाणी घालायचं आहे. त्याच्यानंतर गॅस मोठा करायचा आहे आणि सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. डाळ कढईमध्ये थोडीशी पसरून घ्यायची आणि नंतर बारीक चिरून ठेवलेली shepuchibhaji घालून घ्यायची आहे. भाजी या पद्धतीने अशी पूर्णपणे आपण डाळ घालून घेतली की लागलीच हलवायची काही करायची नाही आहे, मिक्स करायचं नाही आहे. तर काय करायचं, गॅसची फ्लेम कमी करायची आहे आणि याच्यावर झाकण ठेवून घ्यायचं आहे. भाजी आपण सुरुवातीला वाफवून घेणार आहोत. एक 5-6 मिनिटासाठी आपण भाजी वाफवून घेणार आहे, फक्त गॅस कमी ठेवायचा आहे. 5-6 मिनटं झाली की झाकण काढून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकताय भाजीचा रंग चेंज झालेला नाही आहे, भाजीचा रंग हिरवाचा हिरवा जसाच तसा आहे. भाजीचा रंग चेंज होऊ नये म्हणूनच आपण सुरुवातीला भाजी डाळीमध्ये मिक्स केली नव्हती, तसंच झाकण ठेवून वाफवून घेतली होती. आता भाजी मिक्स करून घ्यायची आहे आणि याच्यामध्ये सगळ्यात शेवटी मीठ घालून घ्यायचं आहे.
मीठ घालून घेताना काळजीपूर्वक घालायचं आहे. पालेभाजीला मीठ जास्त लागत नाही, फक्त चवीपुरतं गरजेनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. मिनिटभरासाठी भाजी परतून घ्यायची. इथं आपली भाजी बनून तयार आहे. गॅस बंद करायचा आहे. ह्या पद्धतीने भाजी एकदा बनवून बघा, मला खात्री आहे नक्कीच आवडेल. I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल. आवडला असेल तर तसं मला कमेंटमध्ये नक्की कळवा. सोबत लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा लवकरच भेटूयात एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.